भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार.
आज भारतीय बौद्ध महासभा नाशिकच्या शाखेच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी नाशिक यांना बुद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही निवेदन दिलं. निवेदनामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी हजर होतो. महाराष्ट्र राज्याचे बौद्ध महासभेचे अध्यक्ष किशोर बच्छाव आणि खरे गुरुजी, भंतेजी लोखंडे गुरुजी आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होतो. तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जी आमची मागणी आहे ती सविस्तर लिहिली आणि ती मागणी राष्ट्रपती, पंतप्रधान, बिहारचे राज्यपाल, बिहारचे मुख्यमंत्री यांनासुद्धा पाठवण्यासाठी एक एक प्रत दिली आहे. तशी त्यांना विनंतीसुद्धा आम्ही केली आहे. मुद्दा असा आहे की भारतीय घटनेने आम्हाला धर्मस्वातंत्र्य दिलं, प्रत्येकाला आपापल्या धर्माचं रक्षण करण्याचा अधिकार आहे असं संविधानाच्या मूलभूत हक्कामध्ये आहे. कलम पंचवीस जे आहे ज्यानुसार आपल्याला धर्मस्वातंत्र्य दिलेलं आहे ते मूलभूत अधिकारात आहे. असं असतानाही बुद्धगया हे बौद्धांचा, भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञानप्राप्ती झाली ते असं पवित्र आणि आमच्यासाठी फार मोठं महत्त्वाचं आदर्श असं ठिकाण आहे. असं असतानाही त्या ठिकाणी हिंदू चार हिंदू ट्रस्टी म्हणून त्या ॲक्टमध्ये तरतूद केलेली आहे आणि त्यामुळे ते आपल्या पद्धतीने तिकडे पूजा अर्चा आणि कर्मकांड करतात आणि त्यामुळे जी एक प्राचीन वस्तू आहे ही, या पुरातन वस्तूचं जे संरक्षण व्हायला पाहिजे, तिचं जे जतन व्हायला पाहिजे ते होत नाही. पुरातन वस्तू कायद्यानुसार सुद्धा त्याचं मोडतोड करणं किंवा तिला दुसऱ्या स्वरूपात चेंज करणं हा एक दंडनीय गुन्हा आहे. आणि वर्ल्ड हे युनेस्को जे आहे, यु युनोची जे ब्रँच आहे युनेस्को, ते युनेस्को जगातल्या सर्व ऐतिहासिक वस्तूचं संवर्धन करणारी एक संस्था आहे. त्या युनेस्कोच्या यादीमध्ये सुद्धा बुद्धगयाचा विहार आहे आणि असं असतानाही तिथे जर त्या त्याला विद्रुपीकरण होत असेल आणि बौद्धांच्या हक्कावर गदा येत असेल तर याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. हा कायदा राज्य सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळे आम्ही बिहार राज्य सरकारला, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि सगळ्या तिथल्या आमदार आणि त्या भागातल्या खासदारांना तसेच भारताच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांनासुद्धा असं विनंती करतो की आवाहन करतो की त्यांनी ह्या कायद्यामध्ये तातडीनं बदल करून द्यावा आणि आमच्या ज्या मूलभूत हक्कावर गदा येत आहे ती ती गदा दूर करावी आणि आम्हाला जे भारतीय स्वातंत्र्य भारतीय घटनेनं एक आश्वासन दिले आहे, तुम्ही जर उद्देशिका वाचेल वाचाल तर प्रत्येकाला आपल्या उपासना स्वातंत्र्याचं, आपल्या हक्काचं आश्वासन दिलेलं आहे उद्देशिकेमध्ये, तर त्या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी तातडीनं या कायद्याला रद्द करावं किंवा त्या कायद्यामध्ये तातडीनं बदल करून द्यावा.
भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर चंद्रबोधीजी पाटील साहेब यांनी आदेश काढलेला आहे की भारतीय बौद्ध महासभा या देशामध्ये जेवढेच लोक आहेत तेवढ्यांनी या कायद्याचा निषेध करावा. एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो कायदा झाला त्या अनुषंगाने ब्राह्मणीकरण जे बुद्ध विहाराचं झालं, महाबोधी बुद्ध विहार बुद्धगयामध्ये जे अनशन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला भारतीय बौद्ध महासभेचा जाहीररित्या पाठिंबा आहे आणि महाराष्ट्रातून आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होणार आहोत. या आदेशामुळे पाटील साहेब हेही आमच्याबरोबर असतील आणि सरकारने याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, जेणेकरून कोणतेही नुकसान होऊ नये की या देशामध्ये प्रत्येक धर्माचं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, ते स्वातंत्र्य बौद्धांना का नको, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी जाहीररित्या आम्ही मानतो की सरकारने याच्यावर विचार करून आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा असे मी विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम. तर तुम्ही थांबा नाही ना, तुम्ही थांबा, मी घेतो.
या देशामध्ये सर्व जाती धर्मांना, पंथांना त्यांच्या उपासना करण्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे बौद्धांनाही त्यांचा अधिकार मिळावा आणि तो अधिकार मिळवण्यासाठी भारतातील नव्हे तर इतर देशातीलही भंतेजी तिथे शांततेचा सहकार्य करत असताना त्या ठिकाणी बिहार सरकारकडून त्यांना जो काही त्रास झाला तो त्रास पुढे होऊ नये आणि तो न व्हावा यासाठी आम्ही बिहार सरकार, महाराष्ट्र सरकार आणि येथील जे काही राष्ट्रपती, पंतप्रधान यांना विनंती केलेली आहे की शांततेच आंदोलन चालू असताना कोणत्याही प्रकारचे दडपशाही आमच्या धर्मगुरूंवर होऊ नये एवढी भारतीय बौद्ध महासभा आदरणीय चंद्रबोधीजी पाटील यांच्या आधिपत्याखाली आम्ही हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
सम्राट अशोक यांनी या देशामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष बुद्धविहार आणि अनेक बुद्ध क्षेत्र निर्माण केलेले होते. त्यापैकी बहुतांश क्षेत्रांवरती अतिक्रमण करून त्यांचं हिंदुईकरण करण्याचं काम आत्तापर्यंत होत आलेलं आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून बुद्धगयेचं जे महाबोधी महाविहार आहे, ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या जीवनातील अतिशय अत्यावश्यक असलेल्या किंवा महत्त्वपूर्ण घटना त्या ठिकाणी घडलेली आहे की त्यांना तिथे ज्ञानप्राप्ती झालेली आहे. आणि असंही महाबोधी महाविहार हे केवळ एखाद्या कायद्यानुसार, जो कायदा चुकीच्या पद्धतीने केला गेला त्या कायद्यानुसार जर त्याचं हिंदूकरण केलं जात असेल तर या कायद्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. या कायद्यामध्ये पाच हिंदू हिंदू धार्मिक ट्रस्टी आहेत आणि चार त्यातल्या जिल्हाधिकारी देखील त्याच्यावरती ट्रस्टी आहेत, ते बहुतांशी हिंदूच असतात आणि एक चार जे आहेत ते बौद्ध धार्मिक असतील. त्यामुळे बहुमत पूर्णतः हिंदू धर्माकडे जातं आणि त्या विहाराचं वारंवार हिंदूीकरण केलं जाते. त्या ठिकाणी काही ठिकाणी शिवलिंगाची प्रतिष्ठापना केल्या जात आहे, पूजा केली जात आहे, हिंदू धर्म पद्धतीने त्याचा त्या ठिकाणी सोपस्कार केले जात आहेत. जर ख्रिश्चनांचं चर्च ख्रिश्चन बांधवांच्या ताब्यात आहे, जर मुस्लिम बांधवांचं मशीद मुस्लिम बांधवांच्या ताब्यात आहे, तर महाबोधी महाविहार हे केवळ बौद्धांचं आहे आणि ते बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे. यासाठी आम्ही आज सन्माननीय नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर आदरणीय जलजी शर्मा यांना निवेदन दिलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय ट्रस्टी चंद्रबोधीजी पाटील, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सन्माननीय के के बच्छाव गुरुजी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे संस्कार प्रमुख आदरणीय वाडी लोखंडे गुरुजी, जिल्हा अध्यक्ष सन्माननीय भरत गुरुजी, महाराष्ट्र राज्याचे महासचिव पी डी खरे गुरुजी आणि तमाम भारतीय बौद्ध महासभेच्या उपाध्यक्षा दानेताई आणि यासोबत सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने आज सन्माननीय सरांना निवेदन देण्यात आलं आहे आणि त्यांनी तसं आश्वासन दिलं आहे की हे काम माझ्या अखत्यारीत जरी येत नसेल तरी या कार्य या पूर्ण प्रकरणाची पुष्टी माझ्या वतीने मी निश्चित करणार आहे. धन्यवाद.
आज आज जो महाबोधि महाविहार बौद्ध गया में दो आंदोलन चल रहा है, इसके लिए नासिक के भारतीय बौद्ध महासभा के सभी लोगों ने कलेक्टर ऑफिस में जाके निवेदन दिया है, क्योंकि वो महाबोधि महाविहार है बौद्धों के ताबे में मिलना चाहिए। चर्च क्रिश्चियन के ताबे में है, मस्जिद मुसलमानों के ताबे में है, हिंदू का विहार हिंदू के ताबे में है, तो क्यों नहीं सरकार आपको बौद्धों का विहार बौद्धों के ताबे में देती है? इसलिए पूरे भारत से आंदोलन चल रहे हैं। ये आंदोलन में सभी लोग सक्सेस भी हो रहे हैं और बौद्ध का जो हक है, जहाँ भगवान बुद्ध को वहाँ ज्ञान प्राप्त हुआ है, वो बौद्ध गया कितने सालों से अंधेरे में चल रही है। पहले तो अनागरिक भंते जी को जान देनी पड़ी, फिर सुरेश ससाई भंते जी थे, तो अभी स, मेरा ऐसा ख्याल है कि सभी लोगों में, जग में, भारत में आवाज़ उठाया है, बौद्ध गया हमारे ताबे में मिलना चाहिए, तो इसके लिए सभी का आंदोलन सक्सेस होना चाहिए। हम भी नासिक की वजह से महिला जो भारतीय बौद्ध सभा की सब महिलाएं हैं, वो सब बौद्ध गया में हम मुख्य मोर्चा लेके जाने वाले हैं और बौद्ध का वो विहार महाबोधि विहार ताबे में लेके ही रहेंगे।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय.